साहेबांनी.
आज आपण घरी
घरी आम्ही पोचलो आणि तसेच आमचे मोठे काका.
हॉटेल साई रुची मध्ये आपण आता जेवलो मस्तपैकी. बाई चहा चहा दे चार मस्तपैकी. वातावरण भारी झालं आहे, एकदम भारी, गार आहे गार. हे बघा काय झालं, वादळ भरपूर झालं माणगावमध्ये. येताना पाहिलं ना, झाडं, घराचे पत्रे, भरपूर नुकसान झालेलं आहे माणगावला. आणि मस्तपैकी संध्याकाळची वेळ आणि चहा एक नंबर. पाऊस पडल्यामुळे झाडं पडलेली आहेत, त्यामुळे ट्रॅफिक झालेलं आहे. चला तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि चला तर मंडळी, आता आपल्याला पावती मिळालेली आहे. चला तर मंडळी, आपला नाश्ता आलेला आहे. या दोघांना जास्तच भूक लागलेली आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर मंडळी, आता मी आहे वडखळला आणि काल होतो लोट्यामध्ये, तर एमटीच गाडी घेऊन आलो, कारण आम्हाला काय लोड मिळाला नाही तिथून. एमटी गाडी घेऊन आलो. हे बघा, ह्या साईडला उभी केली आहे आणि हॉटेल ग्रीन पार्क. आता इथे नाश्ता करणार आणि आपल्याबरोबर कोण कोण आहेत तुम्हाला दाखवतो आता. सिद्धेश आहे आणि योगेश आणि आपले शेठ अमोल शेठ. चला पहिला पहिला नाश्ता करतो, त्यानंतर आपण भेटूया. आपण जायचं आहे आता पेनला गणपती बाप्पा भरायला. गणपती बाप्पा मोरया. चला नाश्ता करूया ते पहिलं. चला तर मंडळी, आपला नाश्ता आलेला आहे. या दोघांना जास्तच भूक लागलेली आहे, नाश्ता करून घेऊया. चला तर मित्रांनो, आपला नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आपले सिद्धेश शेठ आहेत, यांचे आज गणपती न्यायचे आहेत आपल्याला. तिकडे आहे त्यांचा भाऊ योगेश. चला आज ना मस्तपैकी एक माळा केलेला आहे आपण गाडीला, म्हणजे गणपती जास्त घेऊन जाऊ शकतो आपण. बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, चॅनल मारला आहे, त्यावरती प्लाऊल टाकणार आणि वरती पण गणपती आणि खालती पण बाप्पाच्या मूर्त्या जास्त घेऊन जायच्यात म्हणून हा प्लॅन केला आहे. चला तर आता इथून निघूया आणि जाऊया थेट गणेश मूर्तीचे माहेरघर हमरापूर गाव.
अथर्व. चला तर मंडळी, आपण आता अमरापूर गावामध्ये प्रवेश केलेला आहे. पहिले पावती करूया, यानंतर आपण गणपती भरायला सुरुवात करायची आहे. तर मंडळी, पहिल्या आधी गाडीची पावती बनवून घेऊया, नंतर गाडी भरायला देणार नाही. नाही तर
छोटी गाडी का मोठी?
मोठी गाडी.
छोटी.
हा, मोठी आयशर. चला तर मंडळी, आता आपल्याला पावती मिळालेली आहे, तर आता गाडी भरायला जाऊ. किरण दाभाडे यांच्याकडे आता आपण आलो आहोत आणि इथे चॉईस करूया थोडं गणपती आणि तिथून मग इथून भरून पुढे जायचं आहे आपल्याला. सिद्धेश कुठे गेला? ए सिद्धेश, हे बघ दाखवते. वाव, हे बघ, हे चॉईस कर, तुला पाहिजे ते चॉईस कर. इकडे निकट बॉडी. चला, गणपती भरायला सुरुवात झालेली आहे.
पाच घे पाच.
हे घे गणपती बाप्पा मोरया. एका साईडने लावत घे, एकदम घोटा लाव, उलटो लाव,
एका प्रॉब्लेम होता, हात बी चिकटवून होत असं म्हणते.
लाव तिकट तिकडं.
नाही, इकडे लागणार नाही. हे तू पाय पकडतो.
तिकडं खाली तिकडं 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 बरोबर बरोबर. मी हो. मंडळी, अर्ध्यापेक्षा जास्त गाडी इथे भरलेली आहे. हे बघा, थोडीच बाकी राहिली आहे फक्त. एका शाळेमध्ये किती झाले गणपती ते?
30 आणि
किती झाले सगळे?
30.
24. हे 24 होतं.
ते 54.
54.
एका शाळेमध्ये 54 गणपती आम्हाला भेटले आहेत, 2 फूट, आणि हे सर्व 3 फुटाचे आहेत. वरती आम्ही 2 फुटाचे ठेवले.
आणि मी 5 फूटचा आहे.
आणि हा एक गणपती आहे 5 फुटाचा, तो वरती राहिला आहे, बसलेला आहे ना म्हणून तो वरती राहिलेला आहे. तर मंडळी, आपली गाडी भरून झालेली आहे, फक्त एक गणपती टाकायचा आहे. बघूया, 2 फुटाचा एक गणपती फक्त बसेल, बाकी सर्व ओके. इथेच पाळका लावायचं. हा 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 योग्या, अजून एक गणपती टाकायचा आहे आपल्याला. हा जाम गरमी, गरमीने वैतागलेलो आहे आम्ही.
टाकूया. आंघोळ करूया जा.
जाऊ दे, चल.
तिथे बरं जाऊ थंडा.
तर मंडळी, गरम भरपूर झाला आहे, गरमी भरपूर आहे. या साईडला इकडे गणपती आहेत, बाप्पाच्या मूर्त्या भरपूर मस्त, एकदम भारी. नाथकोळा गणपती पुळा. कुठलं घेऊया?
आपली गेली हा.
कुठले?
हे येऊ गेली होत.
ते नाही गेलेत,
ही आपली ही बघ, ह्या मॉडेल.
हे नाही गेलात वाटतं.
ह्या उंदीर ना दुसरा ह्या गेला वाटतं रे. ह्याच्याला घेतला उंदरावाला हा घेतलेला.
उंदरावाला. हा हा, मगाशी आता ते बघलं असतं मोरवालं. ह्यो ह्यो
ह्याचं बारको बरोबर वाटतं ना. हो, ह्यो गेलो उंदरावाला घेतलो ना.
ह्याच्यातलं हे ह्यो ह्यो 1 फुटावरचं कोण घेणार हा तुका?
घेतात तर हत आमच्या वाडीत घेणार आहे.
मग हे
हा तो एक हा घेऊन.
हां, तो पण भारी, ही पण मूर्ती भारी, लहानच्या लहान.
दोन्ही दोन्ही भारी आहेत. ती हात नाहीत ती का.
दोन्ही घेऊया. ह्यो का त्याच्यातलो इकडं त्यासाठी घ्या.
गबा यो.
चल घे मग, तो एक घे, एक घे, दोन घेऊया ना. चल, गणपती बाप्पा मोरया.
तो एक मग तो थोय तो की.
ह्यो घे.
हा.
ओके चल. <laughs> हा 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 हा. चला तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि आता इथून काढूया आणि आपल्या मार्गाला लागूया. बाहेर जाऊन कुठेतरी हायवेला आपण जेवूया मस्तपैकी आणि प्रवास सुरू करूया. चला, हे दोन गणपती टाकून घेऊया.
गणपती बाप्पा मोरया. हा हा, इकडे कलर काम चाललेलं आहे. वाव, कलराचा वास बघ आहे मस्त नाही.
बाहेर बाहेर झालं इथून जाऊ ना. बाहेर इथून जाऊ का इथं?
बाहेर जायला इकडे.
हे डायरेक्ट बर्नर घेऊन तो दुसरे हे आणि कॉलेज.
हा हा हा, गणपतीच्या कलरचा वास एक नंबर. हो हो, हे बघ, एवढा गरम झाली आहे हिला. तर मंडळी गरमी एवढी आहे ना, एक ताक बॉटल घेतली, एक पाणी बॉटल घेतली. तर आता मस्तपैकी ताक पिऊया, म्हणजे थोडं गरमी म्हणजे कमी वाटेल थोडीशी गरमी. चल, ह्या काय घेतलं कोणाक त्या थांब. चला, पावती द्यायची असते, पावती दिलेली आहे आम्ही आणि
म्हणजे पुढे लागणार डायरेक्ट.
आम्ही इथे निघालेलो आहोत. आमच्या सोबत आहेत सिद्धेश भाऊ, योगेश भाऊ. आपल्याला काय घ्यायचं आता? काय जेवायचं ना इकडे काय घ्यायचं आहे?
जेवायचं आहे.
काय राजू एंटरप्राइजेस.
पावडर पाहिजे काय? मायक्रोपल पावडर
सगळे कलरमध्ये 2000 प्रकार आहेत आपले, वॉटरचे, ऑइलचे आहे, सर्व आहे.
चला तर मंडळींनो, आता आपली खरेदी झालेली आहे. काय काय घेतलं दाखव रे. भरपूर काय ना हे ह्याच बाटला कशा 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 दे
ती मग डबल घेतला. बाबी
हा म्हणजे ते ह्या जाळ गवत ते. ओके ओके, भरपूर काय काय घेतलं आहे आपल्या भावाने. आता आपण निघालो, चला जाऊया. आता वाजलेत बरोबर 1 वाजला आणि आम्ही इथून निघालेलो आहे. मस्तपैकी बाहेर जाऊ, हॉटेलला थांबून जेवूया आणि फ्रेश होऊया.
अरे ते काका, ते काका काय म्हणतात, अरे मेल्यानं पनवेल भरून पोचला, त्याच्या पुढलं माका काय दिसतच नाही आता.
कळणार तुला खरं का
शेतू बघा कसो ब्लॉक टाकला, पनवेल भरून पोचला.
म्हणजे पनवेल पर्यंत पोचला म्हणजे
सगळा म्हणता भरला ठिकाणा काय पनवेल भरून पोचला, तर त्याच्या काय पुढलं दिसतच नाही. आता वसाक सांग काय तर माका दिसत नाही आता. खायचो व्हिडिओ बघतात ते माहित नाही माका बाबा.
पनवेल पर्यंत खायची बघितलं नाही मग कामाची.
आता फोन लावला इथे.
झोपली वाटतं. हा.
तर मंडळी हॉटेल गुलमोहर आणि वाजले दुपारचे 2:30. आता इथं आम्ही जरा जेवतो मस्तपैकी आणि नंतर मग फ्रेश होऊन इथून निघूया, पहिले जेवूया. चला तर मित्रांनो, आता पाऊस आलेला आहे मस्तपैकी, वातावरण थोडं थंड झालं, जरा भारी वाटेल.
काय?
चला व्हेज बिर्याणी आणि चिकन बिर्याणी आलेली आहे आमची. आता आम्ही मस्तपैकी जेवण घेतो. हे आमचे व्हेजवाले आहेत, बाकी सगळं आम्ही नॉनव्हेज. चला तर मंडळी, आता आपण म्हणजे जेवण झालेलं आहे, 1 तास गेला जेवणामध्ये. आता इथं गाडी लावली मी, बघा मगाशी बघितली तुम्ही. तर आता आपल्याला जायचं आहे निदान खेडपर्यंत, म्हणजे चिपळूणपर्यंत, लोटे केदारनाथ रोड लाईन्सपर्यंत जायचं आहे, कारण तिथे आपल्याला म्हणजे आंघोळ फ्रेश होता येईल, त्यामुळे तिथपर्यंत तरी पोचायचं आहे आपल्याला. चला आता इथून निघूया. आज तर खूप स्लो, एकदम स्लो आपल्याला जायचं आहे, कारण डबल माळा केलेला आहे तो, म्हणजे ती प्लाउड आहे ना ती हलती आहे, त्यामुळे आपल्याला एकदम हळू जायचं आहे. सकाळपर्यंत आपण पोचूया, आरामात जाऊया, काय आपल्याला घाई नाही आहे. चला इथून प्रवास आता सुरू करूया. तर मंडळी बघा, वातावरण एकदम टाईट झालेलं आहे मस्तपैकी, एकदम भारी. आणि आता हे बघा, तुम्ही बघू शकता, एक नंबर. आणि पाऊस पण पडलाय बघा, गाचीवर माझ्या दिसतंय बघा, एक नंबर. आणि तिकडे शेठ आमचे आराम करतायत आणि हा व्हिडिओ शूटिंग करून घेतो. आमचे योगेश बाबू बसले आहेत, तेव्हा झोप येत असत झोपून दी. तर मंडळी इंदापूरच्या थोडं पाठी आणि कोलाडच्या थोडं पुढे आलो आहे. जरा गणपती बघून घेऊया. मगाशी तिकडली फळी आहे ना, प्लाऊड आहे, ते खाली आलं होतं, पट्टा लावून वर केला, एकदम ओके, काही प्रॉब्लेम नाही. चला प्रवास सुरू ठेवायचा आहे आपल्याला. मगाशी जवळ दाखवतो मला काय झालं होतं. ही फळी आहे ना, ही फळी बाहेर आली होती, पट्टा लावून ओके करून ठेवलं. चला पटापट जाऊया. चालवतं हा, चालवतं की चालव तसं चालव, असं काय नाही, फक्त गणपती आहेत व्यवस्थित नेवचत असा बघायचं. अरे ट्रॅफिक एवढा आहे की काय आयला,
वा वा
भरपूर ट्रॅफिक आहे. मानगाव इंटर नाही केला आणि ट्रॅफिक सुरू. काय झालंय, ट्रॅफिक बाय ट्रॅफिक. पाऊस पडल्यामुळे झाडं पडलेली आहेत, त्यामुळे ट्रॅफिक झालेलं आहे. पाऊस आला का? चला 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 पटापट. अर्धा तास झाला याच्यातच आतापर्यंत. आता मानगावच्या बाहेर पडलो आम्ही आणि बरोबर पाऊस गेलेला आहे आमच्या ट्रॅफिक मध्ये. ट्रॅफिक येणारा ट्रॅफिक भरपूर आहे.
बाबा माझा बाई, चहा चहा दे चार मस्तपैकी.
जेवग्याची त्याची देऊन नको जेवायला, आपापले घ्यावे आणि जावे.
आपापली घ्यायची आणि चलायचं. चला चहा पिऊया मस्तपैकी. हा थंड थंड वातावरण आणि मस्तपैकी गरमागरम चहा. हा वातावरण भारी झालं आहे, एकदम भारी, गार आहे गार. हे बघा काय झालं, वादळ भरपूर झालं माणगावमध्ये. येताना पाहिलं ना, झाडं, घराचे पत्रे, भरपूर नुकसान झालेलं आहे माणगावला. आणि मस्तपैकी संध्याकाळची वेळ आणि चहा एक नंबर. आणि हा 24 तासातले मला वाटतं 4 तासच फक्त मोबाईल खाली असणार नाही रे, बाकी सर्व
मोबाईल वर, मोबाईल वर, मोबाईल खाली, मोबाईल वर.
ए ठेव ना मोबाईल. नाही त्या काहीतरी एकदम अनविषय. पोलादपूरला आलेलो आहे, वाजले आहेत बरोबर 7:30. आता कशेडी बोगदा आपल्याला मिळतो की नाही माहिती नाही, चालू आहे की नाही तर बघूया जाऊन. चालू असला तर आपण एक 20 ते 25 मिनिटामध्ये डायरेक्ट खेडामध्ये जाऊ. चला चला, पोलादपूर पोलादपूर. आणि आपण कंटिन्यू 40च्या स्पीडला गाडी चालवत चालली आहे.
चला, आता कशेडीच्या बोगद्यामध्ये आपण आलो आहोत आणि आता कशेडी बोगद्याचं काम बघायचं आहे कसं झालेलं आहे ते. आणि आमचे योगेश शेरप दाखवत आहेत तुम्हाला. चला पाहूया आपण कशेडी बोगदा कसा आहे.
वर खाली बघित राहू नको बाबा, सरळ सरळ राहू.
होय.
तुका सांगतो.
तर मंडळी, आपण आज आलो आहोत
कुठे?
परशुरामाच्या घाटामध्ये. घाटामध्ये
परसू.
परशुराम घाट.
हा.
आता उतरतोय आपण आणि हे दिसतंय सगळं सर्व चिपळूण नगरी
आणि घराचं पाणी मोबाईल लागलेलं आहे.
आणि हा आमचा परसू
आणि हा परशुराम घाट.
फोनवर बोलतोय.
हे चेंगू दुसरे फरक पडला आहे नुसतं फरक
हो रे गाडी.
हळूहळू जर
पडला.
भाऊ आहे की गावाला गेलाय?
आणि इथे ऍक्सिडेंट झालेला आहे बघा.
कुठे? कुठे गेले? कुठे?
चला फटाफट परशुराम घाट उतरूया आणि पायथ्याशी भेटूया.
कळव्याला कधी येईल?
बघ किती इले ते थोडीशी बघ.
तर मंडळी आता आपण आलो आहोत आरवलीला. आता आपण जेवूया. वाजलेत 11 वाजलेत आणि मस्तपैकी आता जेवूया. आता
चालेल.
पंचामृत हॉटेलला जाऊन, कारण टाइम भरपूर झालेला आहे, त्यामुळे तेच हॉटेल एक ओपन असणार आपल्याला.
ते आमका येऊ नको.
हॉटेल साई रुची मध्ये आपण आता जेवलो मस्तपैकी व्हेज कोल्हापुरी आणि रोटी. आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबणार होतो ते हॉटेल लक्झरीने फुल भरलेलं होतं, त्यामुळे आम्ही तिथे थांबलो नाही. हॉटेल साई रुचीमध्ये आता आपण जेवलो मस्तपैकी. आता गाडी इथे लावली आहे. आता आपण इथून निघूया. चला, अमोलला काही जेवण नको होतं, त्यामुळे अमोल गाडीत झोपला आहे. आपण आता इथून निघूया. चला. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आम्ही आलो आहोत खारेपाटणला. झोपलो होतो, मस्तपैकी आराम केला आणि डायरेक्ट आताची जाग आलेली आहे. तर आता ऑलमोस्ट आम्ही पोचणार. चला जाऊया आता डायरेक्ट घरी.
चला तर मंडळी, आता आपण पोचलो. आता इथं गाडी लावूया आणि गणपती बाप्पांना मस्तपैकी उतरून घेऊया. चला. चला तर मंडळी, गणपती बाप्पा आता खाली झालेले आहेत. अर्धी गाडी आता थोड्या उरल्या आहेत, तेवढे खाली करून घेऊया. चला.
साहेबाले घरी आम्ही पोचलो आणि तसेच आमचे मोठे काका.
आज आपण घरी
तर मंडळी, असा प्रवास होता आपला. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.